Avchitwadi.
Deputy संध्याकाळी ये जेवायला, बोकडाचं मटण आणले वाळकीवर.
हं? आज आज काय विशेष?
जावई यायचे, एक जावई येणार आहे, दोन घास.
हा अरे हा हा हा
आता काय आहे ते म्हणते मामा तुम्ही लय याला त्याला आडे लागत म्हणले, तसं काही नाही, राजकीय विरोध असतो आम्ही, म्हणून तुम्ही जेवायला आले त्यांना वाटत आपलं सासरा जरा बरं आहे.
बर बर येऊ संध्याकाळी.
या
का रूपात आहे
काय नाही सदा भाऊंकडे काम होतं.
काम होत
काय काम होत, कोणाबरोबर भांडायचं का काय?
म्हणजे तुम्हाला सदा ना का मी आली की भांडणच सुचते ती का? म्हणजे मी भांडकुदळी आहे का?
नाही नाही, आम्हाला म्हणजे भांडकू द्यायचं नाही, मग तुमचं भांडण झालं काय नवरा बायकोचं?
मग
नवरा बायकोचं आम्हाला वाटतं भ्या वाटत आम्हाला धडकच बरं ती.
हा
आम्ही काय एवढी भांडणं करतोय?
नाही नाही भांडणावाले नाही तुम्ही,
नाही एवढे,
मग आता भांड्याला भांड लागणारच ना.
आपलं असं सहज म्हणलं का हो?
पण भांड्याची अमटात येत ना तुमच्या भांडणात,
हा दुसरं
हम्म.
ते जरा फक्त आवाज आला पाहिजे.
बर,
काय काय बोला ना, काय आले
अं, मला हजार रुपये देता का सदा भाऊ?
हजार रुपये
हा, मी कामा कामाचं झालं म्हणजे माझे पैसे आलं ना लगेच तुमचं देऊन टाकते, एक रुपया पण ठेवणार नाही, दोन तीन दिवसातच देईन.
बर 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 देऊ ना, देऊ ना.
हा,
कशाला लागते हजार रुपये, काय करता?
कशाला लागत आहेत?
अहो भाऊबीजीला जायचंय भावाकडं, मग हजार रुपये लागत होतं मला.
हम्म
तो इकडं नाहीत का?
माझ्याकडे आहे तर हजार रुपये, पण म्हणलं असावं आपल्याकडं अजून एखादा हजार एक रुपये.
हा बर,
ते कुठे आहे जाले कुठे?
हम्म, ते कुठं असणार आहेत, गेले असतील कुठं तर गाऊन राहायला, आणि पेल्याशिवाय तर जमत नाही माणसाला.
काय करावं त्या जाल्याला एक
तसं एक अर्थाने पाहिलं ना deputy, ते नशिबानाच आहे.
हा
लोक इथं पाच दिवस दिवाळी करतात, तो तीनशे पासष्ट दिवस दिवाळी करीतो, मग दिवाळी निघा ना का, पण दिवाळी करीतो.
जे आयुष्यभर जे रोज फटाकडे चालू आहे त्याचे, काय खरं.
तसं आता त्यांनी पाच दिवस खाडा केला पाहिजे, पण आता नाही सवय सुटत काहीच नाही.
त्याला सण सुद्धा आला ना, कार्यक्रम असला त्याला लय अंगात सण सण करत, त्या टायमाला तर लय धिंगाणा मग.
उगा deputy भाऊनी सगळं दिलंय म्हणून, नाहीतर ना दिवाळी सुद्धा नसती झाली. पण ह्या माणसाला अक्कल, संसाराची अक्कल नाही हो, नुसतं प्यायचं आणि गावभर बोंबलत फिरायचं.
काय करायचं बाकी काय अवघड लय. काय त्याला बोलून बी हे नाही.
काय लय चांगला होता बरं का लग्नाच्या आधी, पण नंतर आता
हम्म, तुम्ही चालता माझं वाटुळ करायला.
काय आता आम्हाला माहित होतं
मग आम्ही असं म्हणायचं तोयामुळेच बिघडला, असं नसता बाबा, तुझं काहीतरी ड्रायव्हिंग चुकत असेल, त्याला असा ब्रेक अँड क्लचवर नीट.
काय सर नाही नसतं. तुम्हाला सांग का, ती गाडी आहे ना सुपर फास्ट आहे, त्या गाडीला उपयोग नाही, त्या गाडीला ड्रायव्हर कसा अजून काय ते ऐकणाऱ्यातलं नाही, पहिल्यापासून याडमटच आहे ती.
हा
बरं राहू द्या, मला द्या पैसे, कुठं ती त्याचं त्यांचं रडगाणं ऐकत बसू.
बरं त्या हजार रुपये द्या.
बर, कुठे घेऊन चालली बाई, जा.
जाऊ द्या, भावाला कोण असतंय बहिणीशिवाय.
नाही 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 चांगले जा, मोजून दिले, पण हात मारून बघ बाबा, नको
हजारच आहे ना? नाही एखादी.
वतनदाराच्या घरातून एक नोट नाही यायची जादा, त्यांचे त्यांचे डोळे
नाही, जादा नाही, जादा आली तर ठीक, पण कमी आली तर आमची इज्जतीचं पंचनामा करते.
डोळे जरी खाली दिसले ना तर बोटात कळत त्यांचे किती नोटा आल्यात ते.
हा बोटाला, आमच्या बोटाला एकदम नोटा मोजायची सवय आहे.
सदा भाऊ तुमचं लय उपकार झाला.
नाही ना, उपकाराची नाही, उपकार आमचा फेडू नका.
तेवढ्या कामाला या होय.
फक्त कामाला यार एवढा
कामाला
बर चला येऊ का, मला जायला उशीर होतो. हा लय उपकार हा.
चालते चालते रे.
नाही ना, उपकारच मानू नका.
अरे काही काही म्हणा, ह्या बायकोमुळे तरी जाल्या टिकून ये अवघड आहे. मला सांगा, भाऊबीजेला पैसे नाही काय म्हणावं त्या नवऱ्याला? बायकोची काय इच्छा असती, एक दिवस आपल्या नवऱ्याने आपलं कौतुक करावं, आपल्या सणासुदीला नीट बघावं, आपल्या माहेराला जपावं. काय
अहो सगळेच राम झाले तर रावणाला कुठून महत्व यायचं?
अहो पण आता कलियुगी आहे राव, काय तर कलियुगात रावणाची संख्या काय कमी नाही, मस्त वाढत चालेल.
नाही जास्त झाले.
चला
आला आला बाबा यो.
आली गाडी बघ.
राम राम.
राम राम.
काय राम राम, कुठं चालले आट्या पाट्या खेळत?
कुठं चालले म्हणजे आपलं कोणी मालक आहे का?
हा
चाललो मी आपला पाराव बसायला.
तुम्हाला मालक नाही कोणी म्हणून तर तुम्ही असे डिंगारले नाही तर मालक असं तर डिंगारतात का तुम्ही?
ते बरं आहे, रिझर्ववर दिसते आज, फुलटाकी नाही दिसत.
हम्म
नाही आज ओके सदा भाऊ, आपण कसे माहिती आहे ना.
हा हा
आज आहे ना शंभर एक रुपये असणार म्हणून का मापात आहे ते दोनशे का असते मग
हा हा हा
चुथडा.
तुतडा ना मग असे भुई धरून चालले असते.
अरे भुई धरून चालले, लाज वाटली पाहिजे. ती मंडळीला करगुटी घेऊन जायचे भाऊबीजेला, तिकडे पैसे द्यायचे तिकडे पेत बसतो.
ए ते नका सांगू मला, मंदिराला पैसे द्यायचे ना आमकं द्यायचे, ते मी लागले का ज्ञान द्यायला मला?
अरे ए भुरटे त्यांनाच नको बोलू, हजार रुपये दिले साधा भाऊने आता तो बायकोला.
कोण मी बुरुट आहे?
मग मग तो बुरटा नसतो, तो बायकून दुसऱ्याला पैसे मागितले असते का?
मी बु तिने कशाला पैसे मागितले आणि तुम्ही माझ्या बायकोला पैसे कस काय दिले?
मी नाही दिले, साधा भाऊन दिले.
काय दिले म्हणजे तिने मागितले, आम्ही दिले.
कामाला का कामाला येईन म्हणली, कामाला येईन म्हणली,
एवढा पुळका आला का तुम्हाला? कोण
कामात फेडून देईन ती.
कामात फेडून देईन म्हणली.
पारी?
हा
हा
अहो तुम्हाला काय वाटत का तिला पैसे द्यायला? तिला लाडी गोडी लावून कामाला बोलवता काय तुम्ही?
ए नरके नरक्या नाही म्हणत काय रे, आमच्या बहिणीसारखी बावळट वानाचे.
काय चाललं ना तिकडे करगुटी घेऊन द्यायला पैसे नाही बोल.
हा
लाडी
लाडी
कोणते करकुट
लाडीगुडी, आम्ही लाडीगुडी ती पैसे मागायला आली देवळा पैसे
गोडी लावून बोलतात नाही, काम करून दमले तुम्ही.
कोणती करकुटी आहे तिच्याकडे ना ते तिचे बरगाडच मोडून टाकीतो.
हा
बरोबर
चला
सरकार मोडी तो बावळट वानाचे.
मोडतो त्याच्या आईला.
साधा भाऊ
वाय चालता वाय चालता येतो आणि इकडे सांगतो लाडी गोडीला, तिला दिले तर उपकार केला ना वायाला घाली पोट पोट वाय वाय
चल घेऊन आला सांगतो बा बा करतो काय ना लाडी गोडी चल वय लाडी गोडी लावून काम करून घेता लय कामाची तुझी बायको तू बी.
आईच्या बियावड्यावाला नो.
अय्या उपकार करायची नाही की लगेच नाही ती.
अहो आता पण ती माऊली आली म्हणून दिले ना, या नालायकाचं काय खरं आहे?
मला बोलवतेत, मला नरक म्हणतेत का? लागले ज्ञान शिकायला. पारे अ पारे पारे इकडे
काय झालं ओरडायला?
काय झाले म्हणजे? तर पैसे कशाला घेतले?
कशाला तुम्ही पिऊन आला काय?
हा पेलो मी, त्यांनी सगळ्या भरचौकात माझी इज्जत घातलेली पारे. तू त्यांच्या दारात गेलती कशाला पैसे मागायला? एवढा खंबीर इथं नवरा, त्याला मागायचे पैसे
कुणाला पैसे मागितले मी?
कुणाला म्हणजे? लागले का वरून पैसे मागून? पैसे तू घेतले कशाला मला सांग.
सदाभाऊ म्हणले का?
असाला भाऊन त्यांनी मला तिथं नाही ते बोलले नरके, deputy च्या तोंडून मला नरक आला, डायरेक्ट नरके म्हणले मला ते, माहिती का?
हा मग काय चुकीचं बोलले ते? चुकीचं काय बोलले?
काय चुकीचं म्हणजे? अरे चुकीचंच आहे सगळं. मला पैसे घेतले तो त्यांच्याकडून, ते मला बोलले वा- वाटा वाटा.
मग घ्यायला नको का पैसे? मला जर पैसे लागत्यात, तुम्ही जर मला पैसे देत नाही तर मी मागणारच ना.
हा.
आणि काय फुकट नाही मागितले, त्यांच्या इथं कामाला जाईन नाही तर deputy भाऊंकडे कामाला जाऊन मग पैसे फेडणार आहे.
अरे पण त्यांनी उपकार केला आणि बोलत होते, पण तुला पैसे लागतेच कशाला?
कशाला लागतात म्हणजे?
कशाला लागते?
भाऊ बीज आहे, भावाला वावळाय जायला लागल का नाही? त्याला करदुडा, त्याला खायला प्यायला काय न्यायला लागल का नाही?
या बाबो, अरे आला तुला कोणता भाव आला यो? कोणता भाव आहे रे ते ठुसका?
चला आपण दोघं जाऊ माय भावाकडं.
पुढं ए ह्यो जाल्या अजिबात येणार नाही सासरवाडीला, काय संबंध आहे? तू जर पारे सासरवाडीला गेली ना तर आपलं इतकं वाईट नाही बरं का. त्या सासरवाडी पाय सुद्धा नाही ठेवायचा तो.
का नाही ठेवायचा?
का नाही ठेवायचा म्हणजे तिथं गेली का जाल्याला इज्जत भेटती, जावायला इज्जत भेटती. जाल्याला जर गेलं कधी बसायला ताकीतो कार्याला गेला का, ए राजे चल इकडे ये बस इथे.
मग दाजीने सदा ना कदा टाकून कशाला राहावं मग?
अरे गल्लाच भरून सुद्धा जावायला मागते ते.
हा हा कोण नाही मागत, तुम्हीच फुकटे जाता माझ्या भावाला डिवचायला. चला की जरा बाहेर जाऊन येऊ.
कोण?
आणि आता तिथं जाऊन पिऊन त्याच्याच फुकट.
तो तो काळा रेडा त्याच्याकडे कशाला नाही? हे जे आल्याची इज्जत जे आल्या कधी कमी होऊन देणार नाही पारे, अजिबात तो त्याच्याकडे जायचं नाही. तो मला घेऊन जातोय धाब्यावर आणि तिकडून पाजून आणतेत अंग नादाडीत नेते बॅलचानी चपकीत राव.
हा मग बरोबर आहे. तुम्ही जर सासरवाडीत येऊन भांड त्यांचंच खाणार, त्यांचंच पिणार आणि त्यांच्या समोर त्यांच्या बहिणीवर हात उचलणार, शिव्या देणार, तुमचं काय कोण कौतुक करेल का? हा
अरे बहिणी माय बायको ती, ते माय बायको आहे, मी काय करीन?
हा तुमच्या बायकोच्या आधी ती त्यांची बहीण आहे, कळलं का? आणि कोणच्या पण भावाला राग येईलच, मला ती कौतुक सांगू नका, कळलं का?
हा कळलं मला.
ब ते जाऊ द्या, मरू द्या, आता झालं गेलं, गंगेला मिळालं. चला जाऊ भाऊबीज करून येऊ. चला आपण दोघं जाऊ.
ए पारे ह्यो जावय त्यांच्या दारात जाणार नाही त्या काय त्यांच्या, आणि तुला सुद्धा जाऊन देणार नाही पारे. तू लय टिवानी बोलायला लागली बरं का, टिव टिव करायला लागली.
काय मी जातच असती, तुम्ही काय करायचे ते करा, मला काय घेणं देणं नाही.
काय करायचंय?
हा
मी तुला उचलून टाळ्या अशी उभी करीन अशी फार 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 खूप पेंटीन सगळे श्याम्या.
हा होय की, फार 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 फार.
अरे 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 काय सण सूद काय हाय काय नाही राव. हा सदान कदा तुमचा गावाला वैतागच कसा रे, नुसते भांडण नुसते भांडण, कावा तरी सुखाने राहा.
अरे का
अरे तुमचा आवाज तिकडे येतोय बार लांबपर्यंत.
बर कशा अहो तुषार भाऊजी भांडणं कशावर नाही ती ती तरी विचारा आधी.
हा मीच सांगतो ना, मी सांगतो माझ्या मित्राला, मी सांगणार आहे.
हा सांगा
माझा जीवाळा माझा येणार त्याला, तुझा नाही येणार जिवाळा.
सांगा की आता.
लागले तू सांगा.
हा
श्याम्या तिकडे सासरवाडीला जावायला इज्जत भेटत नाही, गल्लाच भरून मला मागितली, मी कसं जाऊन देईन हिला? जाऊन देणार नाही हिच्या टांगड्या साडीचा टांगड्या.
फुल.
ऐकलं का?
अरे पण तू नको जाऊ ना,
ब
काय
तिला जाऊ दे ना, तिचं भाऊ बीज आहे, भावाकडे जायला पाहिजे ना.
कोणती भाऊबीज तिकडं त्यांना ना बांधा चूल भाऊबीज करतो का फिरतो काय बांधून देणार नाही जाल्या.
अ, आणि तुम्ही काय म्हणताय एकटं जा म्हणून? अहो पण तुम्ही सांगा, जर ह्यांनी तिथं जर धिंगाणा नाही केला तर माझ्या घरची चांगले नाही म्हणणार. कोणत्या कोणत्या आई वडिलाला वाटतं की माझ्या जावयाचा अपमान करावा? हा
अहो अरे जरा थांबा ना, आम्ही आलोय तर आम्हाला बोलू द्या दोन शब्द.
तुझ्या आई वडिलाला वाटतं तुझ्या
काहीतरी बोलू द्या आम्हाला तुमच्यातलं काहीतरी.
तुमचंच चाललंय का, आम्ही जावा निघून.
बडबड बडबड बडबड.
हा सांगा काय तुमचं काय म्हणणं आहे?
ह्या पारुपा वहिनी, तुझं अजिब तुमचं अजिबात चुकत नाही, चुकतंय झाल्याच.
माझं चुकतंय का? हा मग
पण कसं असतं ना, म्हणजे तसं नाही चुकतंय म्हणजे ऐकून घे हा बाबा, ऐकून घे.
का ए, हाय मग टाकीन मग लाल गाजरे.
हा हे बघ कसं असतं ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही म्हण आहे का नाही? हा हा बाबा प्यायलेला तिथं जाणार, परत प्यानार, पुन्हा तमाशा घालणार, परत तुमचे तिथं वाद होणार, बरोबर आहे?
हम्म हम्म
पुन्हा काय एकूण एक फळ एकच. त्याच्यापेक्षा काय आहे ना, त्याला राहू दे, तुझं बघ तुला जायचं असेल तर.
बरोबर आहे. हे बघा ते तिथे
हम्म
तो तो म्हणतो तिला पण, तो म्हणतो तिला बी नाही जाऊन द्यायचं.
जाऊन तेच करणार आहेत.
ए देवरे तुझे लग्न झाले का?
आणि हे हे नाही झालं, हे चुकीचं आहे. हे बघ हे बघ हे बघ, तसं झाल्या माझं नाही झालं.
तुझे लग्न झाले का? नका नाही शिकवत नाही.
त्यांना त्यांना बहीण नाही का?
अरे मला बहीण आहे ना झाल्या, पण तू जर तिथे नीट वागला ना तर तुला ते तिच्या आई वडील पण तुला रिस्पेक्ट देतील.
त्यांना बहीण नाही का? हा
देणार ना, इज्जत देणार.
हा
मग मग आधी आपल्याकडे पाहायचं असतं आणि मग लोकांकडे बोट करायचे.
आता मी नाही जात का माझ्या सासरवाडीला? अरे काय फुलावानी जपतीत गेले आणि जावई आले.
झाल्या आपण कसं वागायचं, प्यायचं कसं वागायचं आणि मग त्यांना अडवायचं का?
हम्म बरे झाले तुझे.
काय
ए चल निघ.
अरे तुझ्याच भल्यात सांगतो तिला दोन शब्द सांगतो मी.
अजिबात मा बायकोला घ्याय काय संबंध? चल निघ.
अरे ऐक,
पारे तू घरात आहे, काय संबंध आहे इथे बोलायचा? चल चल निघ.
कुठे आहे ना?
हाय तर घरात. हा
मी काय म्हणतो ऐका रुपावहिनी, तुम्ही तो काय तुम्हाला जाऊ देणार नाही आणि तो बी सोबत येणार नाही, आणि त्याला मी म्हणतो नेऊ बी नका.
काय?
खरंच आहे,
तिथे गेले ना पुन्हा तेच राडावा ना.
परत तोच तमाशा होणार.
हा हा
त्याच्यापेक्षा तुमचं आवरलेलं आहे ना आता, तो प्यालेला आहे, त्याला झोप लागन गाढ. तो झोपला तुम्ही आपली बॅग उचला आणि पटकन निघून जा माहेराला.
बर
एकदा तुम्ही गेल्या ना इथलं वातावरण आपाप निवडून जाईन. तुम्ही आल्या की तो गोड होईन परत.
परत किरकिरी करायचं.
उलट मी तर म्हणतो तसं नाही, उलट असं होऊ शकतं तुम्ही गेले ना की त्याला तुमची किंमत कळेल आणि तुमच्या
हा
हा
पाठीमागं पण तू येऊ शकतो.
होय आव भाऊजी, हे मी विचारच केला नाही.
हा आता काय करा जा. कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक भावाला आहे ना अपेक्षा असते की भाऊबीजेला बहिणीने यावं, आई वडिलांना इच्छा असते की माहेराला यावं दिवाळ सणाला, बरोबर आहे की नाही?
झालं
त्यामुळे त्यांची पण काहीतरी आहे की नाही?
शंभर टक्के.
हां, त्यामुळे तुम्ही काय करा, याचा सोडून द्या विषय.
हम्म.
हा झोपला की तुम्ही निघून जा, म्हणू नका कोणाला, गपचिप जा, गावात सुद्धा सांगू नका.
हा आम्ही आलो, आम्ही काय म्हणलो सांगू नका.
आम्ही हा ते ते सगळ्यात महत्वाचं.
तुम्ही पण कुणाला म्हणू नका सांगितलंय म्हणून मला.
नाही नाही
नाही नाही आम्ही तर बा चला येऊ का मी?
हा आळे मिळे गुप्त हा जा.
जा तुम्ही. हा चल.
हा.
अशीच आयडिया करते.
अहो काय वहिनी, काय भानगड,
कशीच काय भानगड आहे?
कुठं चालले आहेत?
काय भानगड म्हणजे तू काय घेणं देणं असतं रे पण?
अहो आता पिशवी घेऊन चालल्या, मग विचारा माणसाने तर.
हा ते माहेराला चालले मी, ते भाऊबीजेला भावाला ओवाळायला.
बरं बरं चालतंय. असं वय, जा मग व्यवस्थित.
हा तुझ्या बहिणी आल्या नाही का?
नाही आले अजून.
हम्म त्याच्यामुळे एवढं चांबार चौकशा. जा जर काम धंद्याचं बघ.
अय पारे, अरे पारे इथे तिकडं नाही, इथे नाही. पारे, अय पारे,
अय अय झालं भाऊ, काय पारी पारी चाललंय.
काय म्हणजे माझ्या बायकोला आवाज मारतोय, काय चाललंय म्हणजे?
गेल्या त्या माहेरला,
अय काही नको सांगू, जरा तोंडाची आहे.
या डोळ्यांनी पाहिले. आता मला भेटल्या होत्या माहेरला.
कुठं चालली ती?
तू नाही द्याला त्यांचं,
हा मी नाही गेलो. कुठं बघितली तू का?
पलीकडल्या आली ते आता.
हा या मला बिगर सांगता कस काय चालली? पारे पारे
आला ग बाई माझ्या बापाचा जावई ह्यो माणूस तर कधी बी टप कुठनं खबर लागली हो तुम्हाला लगेच?
थांब, कुठं चालली?
कुठं चालली माझी? माझ्या भावाकडे चालली माहिती नाही का?
तुला सांगितलं होतं ना मी जायचं नाही म्हणून भावाकड.
काय जायचं नाही तुमच्यासाठी? काय माझा भाऊ सोडून देऊ का आता?
ए दी सोडून भाव, तू काय झिजला काय नाही करदोडे बांधले, बिगर करदोडच राहिला तर काय जाईन का कुठं तू?
हा तो कुठं जात नाही, तुम्ही घरात बसा, माझी मी जाऊन येते. मला उगा किरकिरी करू नका.
पारे तुला सांगतो, तू टकोर फिरू नको बरं का पारे.
हा माझं नका तुम्ही डोकं फिरू.
काय टकोर फिरू नको, नको बरं का,
ए अरे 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 ए
काय मला जीव मारचाल का? हा मारा,
मारून काय
ए
हा मारा.
अरे अरे झालं काय झालं काय काय झालं?
झाले काय रे, तो मानतो काय आले
काऊन आणि तू?
हाणतो म्हणजे deputy मी हिला सांगितलं होतं ती सासरवाडीला जायचं नाही म्हणून.
कोणा सासरवाडीला?
माझ्या
कमून का?
हम्म
कमून म्हणजे काय गरज आहे वावळायची जायची? जावायला बघतीत का ते निळून बघतीत सासरे.
अरे पण जावाय तसा पिवळा पाहिजे ना निळून बघायला. काळा झार झाला इकडे तिकडे लोळू लोळू, कसे निळून बघा ते. तिथं छापात जायचं, रोबात मानात पानात राहायचं. दारू पिऊन लोळल्यावर तो कुठे मान ठेवायचा त्यांनी? तुला आंघोळ घालायची का?
वरून काळा असला तरी आतून किती आपला गोरा आहे.
अरे लय स्वच्छ तू आत.
<laughs> मग
अरे
ए झाले येडे नको करू भाऊ
काय
मला म्हणतात तू जर भावाला भाऊबीज करायला गेली तर मी तुला लय मारेन. आणि बघितलं काठी घेऊन माझ्या मागं पळायला लागलेत.
नाही करदुडे बांधले तर काय काय झिजंग का तिचा भाव?
अय अरे तुझी बहीण बी आहे का नाही सासरवासीन? तिच्या जर माहेरवाल्यांनी तिला तुझ्याकड करगुटे बांधायला नाही लावून दिलं, तुला कसं वाटेल? तू काय करशील?
नालाय का? हा आणि तो दाजीच तो बहिणीला मध्ये सासूरास करायचा आपण गेलतो तेव्हा तो जीव तिळ तिळ तुटत होता. पण बहिणीला ते वाटत नाही का आपल्या भावाला जाऊन राख्या माधव आपले करू तरी हे करावं म्हणून?
तू तर म्हणला होता दाजीला हाता घालून काढा, आम्हाला म्हणला होता का त्या डोंगरावर नव्हतो का दाजी मागं पळत?
हा
हा का रे, तुझ्या दाजीला आम्ही हाणायचं का तर तुझ्या बहिणीला तारा देतो म्हणून. आणि आता तू जर हिला तारा दिल्यावर हिच्या भावाला काय वाटत? त्याला वाटत ना दाजीला हाता घालून काढावा.
अहो या बधिराला कोणी सांगावं, अरे बहीण भावाच्या नात्याचा पवित्र सण आहे भाऊबीज. वर्ष वर्षभर माणूस बा- बाया माणसं कामं करते, एक दिवस माहेराला जायचं म्हणलं हा तर तू त्याला आड पडायला लागला कोशात.
जा deputy, मला कळलं.
बर चुकी बी ह्यांची आहे बर का. तिथं माहेराला जातात आणि माझ्या भावाबरोबर हे खाणार पिणार हे धंग्याना घालणार. हे- ह्यांचे ह्यांनी मला काय करतात माहितीये का, माहेरात नेऊन तिथं खाणार पिणार आणि माझ्या भावासमोर मला हाणत्यात मारत्यात शिव्या देतात. कोणच्या भावाला चांगलं वाटेल बरं? हा
झाल्या माहेरात गेल्यानंतर आहे ना बाबा, बहिणीला जर धसपूस झाली तर कोणचा एखादा येडा भाव जरी असला तरी म- तो उलट.
आणि तिच्या आई बापाला कायम दुःख वाटेल ना, त्यांच्या समोर जर तू मार जोड केली तर मग आमची लेक कशी राहत असेल? तो काय मान ठेवते रे?
नुसतं धिंगाणा करतात तिथं पिऊन. मग त्यांनी काय, मग ह्यांचं काय पाया पडाव का त्यांनी?
जा दे deputy, चुकलं माही.
अरे झाल्या बरं का, येड्या करत नको जात जाऊ बाबा, तू पितो खातो म्हणून तुला लोक काही म्हणत नाहीत.
चुकलं ना?
ती बाईक सतत तो मा पाठीमागं असती, पण निदान अं, सा- सणाचा तरी आदर कर, भाऊ बहिणीच्या नात्याचा तरी आदर कर. नालाय का आज जर अख्खी जर पाठीली नाही दाजीने तर तो कशी तळ बाय जाग मस्ताकाला जाती. आता भावाला आणि त्या आई बापालाच वाटत का आमची लेक भाऊबीजेला दिवाळीला घरी यावा म्हणून.
वा वाटत नाही.
आयुष्यभर तुमच्या भांडणं चालूच आहेत.
हा मग जाऊ दे तिला. आता तू काय, तू जाऊ नको आणि धिंगाणा तू पिऊन त्यो घालायचा त्यो घालशील.
जाऊ दे त्या ब- रुपाताईला.
जाऊ दे पारे, जा.
हा जातीच मी.
ये पारे, एक काम कर, पैसे देतो ना खर्च.
अरे वा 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 वा.
हा अरे वा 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 वा.
आणि तुमच्याकडे कुठले पैसे?
ए मी आणले तुझ्यासाठी मागून पैसे घेतले मी उसने.
शीच जर आधी दिला असता एवढा तमाशा झाला असता का?
ए
हा जीव आहे पण दाखवायचा नाही.
ए पारे, लवकर ये बरं का, मला कारण.
आ
हा
चला मग आपण दोघं जाऊ.
त्या आता लक्ष्मी आईच्या मागच.
चला दोघं
नाही नाही, तू ये जाऊन, मी इथं थांबतो.
जाऊ. बर
माझ्या बहीण येणार आहे ना.
हा आता कसं आलं,
आ हा
मी मी जाते मग.
आता कसं आलं, तशी त्या भावाला बी अपेक्षा ना आपली बहिणी ते.
पोचले का फोन कर आपल्या टेलिफोन.
हा हा त्या टेलिफोन.
हा.
चला.
नमस्कार मंडळी, आपणा सर्वांना या पवित्र नात्याच्या आणि भाऊबीजेच्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा. असंच आपल्या बहिणीवरती आणि भावावरती एकमेकावरती प्रेम करा. बहीण भावाचं प्रेम अतूट असतं, असंच याच्यातून आम्हाला सांगायचंय. आणि प्रत्येकाने आपापली बहीण आपापल्या भावाला भेटायला जाऊ द्या आणि या नात्याचा गोडवा टिकवा.
आणि सासरवाडीला गेल्यावर थोडासा कार्यक्रम राष्ट्रीय कमी करा, नाहीतर जालूसारखी इज्जत आहे ना, मग पाणी इज्जतीवर पाणी पडतं. रट्टे नाही द्यायचे आजकाल लोक, पण ते रट्ट्यापेक्षा बोलण्याला टोकदार राहतात. त्याच्यामुळं सगळ्यांना परत एकदा भाऊबीजेच्या शुभेच्छा.